नमस्कार माझ्या सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपल्या सर्वांचं आज आपल्या मळी नावाच्या शेतामध्ये सहृदय स्वागत आहे. आज आपण गेल्या 16 वर्षापासून हेच फक्त मजूर आपल्या शेतात राबतंय आणि आज आपला सोयाबीनचा सोंगणीचा कार्यक्रम सुरू आहे किंवा सोयाबीन सोंगणी सुरू आहे. एवढंच क्षेत्र यावर्षी माझ्याकडे सोयाबीनचं होतं, बाकी सर्व कपाशीचं पीक आहे. तर ह्या मळीच्या नावाच्या शेतामध्ये आपण बघू शकता सुरुवातीपासून की येळ्याचं झाड, लिंबाचं झाड, येळा, लिंब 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 लिंब, कवट, लिंब, पिंपळ, परत लिंब, परत येळा, येळा, लिंब, लिंब, काटशेवर आणि हे जे काय झाडं झुडपं असतील, दैता, धोत्रा वगैरे चौकून या शेताला एक ह्या बाजूने नदीचा काठ आहे आणि या बाजूने ओढ्याचा काठ आहे. त्याच्यामुळे या शेतात यायला थोडंसं अवघड जात आहे. तिकडे आपली बाकीची शेती रोडच असल्यामुळे त्या शेतात जास्त लक्ष आणि शेत पहिल्यापासून दुर्लक्षित आहे. तर याच्यात हे गांजर गवत त्याच्यामुळेच झालं आहे जास्त मोठ्या प्रमाणात आणि ह्या लिंबांच्या झाडामुळे याच्यात हुमणीचं प्रमाण जास्त झालं आहे. परंतु आजचा मुख्य विषय असा आहे की हे शेतात राबणारं आपल्या 16 ते 17 वर्षापासून मी जसं शेतीत आलोय, तर माझ्या आई आजोबापासून सुद्धा यांची पिढी, यांचे सुद्धा आजोबा आजी यांच्या सासा किंवा सासरे आपल्या शेतात राबत होते ना, आज त्यांची तिसरी पिढी आपल्या शेतात राबते आणि तेव्हापासून 16 वर्षापासून हे एकमेव मजूर आपल्या शेतात आहे. त्यामध्ये आपला हा गोपाल आला, ही आपली अकराबुटी आली, हा आपला विलास आला, ती रेखा अक्का आली, त्या रेखा अक्काची लाईनी जाऊ परत तिचं नाव सुद्धा रेखा आहे, ती आपली सकुबाई असेल. इकडे आपला गोपालचा मोठा मुलगा आहे संकेत, त्याच्यानंतर हा अंकित, त्याच्यानंतर ती आपली तिकडे दीपाली, दीपालीचा नवरा म्हणजे आपले जवाई तो आपला नागेश, ती नागेशची बायको आपली परत रेखाबाई, तो आपला दीपक, दीपकच्या पाठीमागे त्याचा छोटा भाचा आणि तिकडे आपले सुभाष, सुभाषची बायको, त्याच्यानंतर तिकडे आपली रेखा अक्का परत एक तिसरी, ती वैष्णवी, ती वैशाली, त्या तिकडे अजून सचिन, त्याच्यानंतर या इकडे आपली हे बाई विलासची बायको, त्याच्यानंतर तिकडे गंगूबाई, गंगूबाईचा मुलगा अरुण. जवळपास असे 18, 20, 22, 25 जणांची ही गँग आहे आणि गँग आपल्या शेतात सुरुवातीपासून काळी कचरे नसो, कुठल्या पिकाची लागवड असो, त्या पिकाचं निंदन असो किंवा बागायतीमध्ये खरबूज टरबूज असेल, केळी पपई असेल याचं मल्चिंग अथरणं असो, खरबूज टरबूजचे फळ वाहनं असो किंवा लसण, कांदा, मिरची, वांग जे काय आपण शेतामध्ये लागवड करतो त्या सर्व लागवडीपासून काढणीपर्यंत, गव्हाच्या सोंगणीपासून या सोयाबीनच्या सट्ट्यापर्यंत, आपण शाहू जर पेरला असेल किंवा ज्वारी पेरली असेल तर ते ज्वारीच्या सट्ट्यापर्यंत पहिल्यापासून ही एकमेव गँग हे सर्व मजूर आपल्या शेतात असते. या व्यतिरिक्त मी कुठलेही मजूर लावत नाही, कारण ह्या मजुराला मी जपतोय. जर माझ्या शेतीला भाव मिळाला, सॉरी माझ्या शेतीला नाही, माझ्या शेतमालाला जर चांगला भाव मिळाला तर या मजुरांना सुद्धा घरदार आहे, यांना सुद्धा संसार आहे, यांना सुद्धा मी मोठ्या प्रमाणात मजुरी वाढून देईल. परंतु या वर्षी सोयाबीनचा सट्टा हा 3500 रुपये हे घेत आहेत. माझी आंतरिक इच्छा यांना 4000 रुपये सट्टा द्यावा, परंतु शेतमालाला भावच नाही, सोयाबीनला भावच नाही, तर सट्ट्याचा भाव देता कुठून? मग हे मजूर आज उपाशी राहत आहे. यांना दसरा मोठ्या प्रमाणात साजरा करायचा आहे, तर त्या दसऱ्याला जो बोकड्या लागतो बळी द्यायला, तर त्या बोकड्या घ्यायला सुद्धा यांचे जो पैसे नाही. याचं कारण फक्त सरकार आम्ही पिकवलेल्या बाजार भावाला, मालाला बाजारभाव, रास्त बाजारभाव देत नाही.
म्हणून आम्ही सुद्धा या मजुराला त्या प्रमाणात मजुरी देत नाही, कारण सकाळच्या 6:30 पासून हे शेतात असतात, रात्रीच्या 7 पर्यंत उपाशी पोटी असे लहान लहान लेकरं घेऊन बगर आंघोळीचे हे शेतात घेऊन येतात, शेंबडे बंबडे लेकरं घेऊन बरं का. हे मजूर, ती पण आपली रेखा अक्का कशी हसायला लागली, हे खरं आहे. मजुरीचा आता माझी इच्छा आहे 3500 रुपये सट्टा द्यावा, पण ते 4000ची मागणी करतात. काळीज तुटतंय की त्यांना 4 नाही 4500 रुपये सट्टा द्यावा किंवा 5000 रुपये सट्टा द्यावा एकरी, परंतु पैसा शेतातून जेवढा निघत नाही, ह्या मालाला बाजारभाव भेटत नाही. सोयाबीनचा उतारा किती येईल ते सांगतात नाही. सोयाबीन चांगली आहे आपली, उतारा चांगला आहे, कारण ही व्हरायटी आपली फुले दुर्वा होती. एवढा गवताळ असून सुद्धा याला भरगच्च शेंगा लागलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात चांगलं हिचं जवळपास आपल्याला यावर्षी 10-11चा ॲव्हरेज लागू शकतंय. त्या ॲव्हरेज उतारा निघाल्यानंतर मी सांगेल, पण मुख्य मुद्दा असा आहे की आमच्या शेताला जर, शेतमालाला जर रास्त भाव मिळत नाही तर आम्ही ह्या मजुराला पैसे द्यायचे कुठून, यांचे घरं चालतील कशी? कारण ही साखळी आहे, एक चेन आहे. आमच्या जर मालाला भाव भेटला तर मजूर जगल, मजूर जगलं तर शेती चांगलं होईल, शेती निर्मळ राहील, स्वच्छ राहील, नाही तर शेतामध्ये अशी घाण तुम्हाला चौकट दिसायला भेटेल. त्याच्यामुळे माझी सरकारला नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की जर मजुराचे घरं जर आपल्याला पोसायचे असतील, त्यांनी सुद्धा सुख समाधानाने आनंदाने राहावं आणि त्यांचे सण साजरे करावे. तर त्यासाठी आम्ही पिकवलेल्या सोयाबीन असेल, कापूस असेल, ज्वारी असेल, जे काय आम्ही कडधान्य पिकवतो किंवा अन्न पिकवतो, त्या अन्नाला नक्कीच रास्त भाव द्या, त्या मालाची इज्जत करा, त्या कष्टाची इज्जत करा आणि त्या मालाला चांगला भाव द्या. एवढीच आज कळकळीची विनंती मी सरकारला करतोय. एवढंच बोलून आजचा व्हिडिओ थांबवतोय. कळावे ऋणाई सदैव आपल्या, आपलाच काळ्या मातीचा धनी. धन्यवाद मित्रांनो.